हाय, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा ब्लॉग असणार आहे, आम्ही आलोय भुलेश्वरला, मी आणि माझी मैत्रीण. अचानक प्लॅन झालाय आमचा. तर थोडं ह्या ब्लॉगमध्ये मी थोडी आमची शॉपिंग वगैरे दाखवणार आहे, काय काय घेतलं, काय काय मिळतं इकडे. तर आत्ताच पोचलोय आम्ही, उशिरा निघालोय, साधारण 1:30 वाजता निघालो ना आपण. हां, तर उशिरा निघालोय, बघू आता किती वाजेपर्यंत शॉपिंग करतोय ते. आत्ताच टॅक्सी म्हणजे ट्रेनमधून उतरलो आम्ही CSTला आणि आता टॅक्सीत बसलोय, चाललोय आधी क्रॉफर्ड मार्केटला पोचलोय. आता आम्ही इथून क्रॉफर्ड मार्केट स्टार्ट होतोय. कैसा आहे? 250 का? चांगला आहे ना कापड?
चांगला आहे कपडा ना, ते भरतो ना. साईज काय आहे? फ्री साईज आहे.
250ला. आणि तुम्ही यांना ओळखतच असाल आपल्या ब्लॉगमध्ये, बघा आज कोण आहे तिकडे.
एकच मिनिट होल्ड करा.
अचानक योगायोगाने मला दिसलेले आहे तिथे आणि म्हटलं चला एक फोटो काढून घेऊया.
एकच मिनिट. मस्त काढा काढा फोटो.
तर आताच आम्हाला अंकिता वालावलकर भेटल्या होत्या, ही बघा मी काढलं. आणि ही पण ब्लॉगरच आहेत,
ब्लॉगर. Konkan hearted girl.
Konkan hearted girl म्हणून तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत असेल. चला तर आता शॉपिंगकडे वळूया, टाइमपास झाला बरं. बरं बघून येते. ते बघ तिथे ऑक्सिडाईजची ज्वेलरी आहे, जरा बघून जाऊ.
Navratri special.
Navratri special इथे सध्या फक्त हे झुमके वगैरे ना. हे बघ ना कान हे आहेत. कितने काय आहे? 100 रुपये. आधी बघून यायचं का पुढे ना?
आपण जर का तो घेतला तर नाही का, हे गळ्यात पण जास्त हे वाटेल.
हां,
हे बघ, हे चांगलं आहे.
अंगठी बघा किती मस्त आहे.
बहुत भारी अंगूठी है, ले जाओ मैडम। खतरे का नवरात्रि में लोगे वो भी इतने में आ जाएगी।
ड्रेस आधी घेऊ आणि मग अंगठ्या घेऊ. चल.
हे बघ, हे हातावाले ना.
ये कितने काय?
100 रुपया सेल लगा है बोला ना।
सगळे 100 रुपये, काहीही घ्या.
हाँ, मीना वाला मिलेगा भी नहीं पूरे मार्केट में। 250 रुपया MRP है, तो 100 में लगा है।
हे मुंबादेवीचं मंदिर आहे ना,
हो,
तिथून आता आम्हाला उशीर झाले, नाही तर दर्शनाला गेलो असतो कारण की घरी पण जायचंय. आणि आता वाजले 4 ऑलरेडी, अजून शॉपिंग तर काहीच नाही. 4 वाजवले आम्ही इथेच. <laughs> सुरुवात.
आत्ताची सुरुवात आहे, फक्त बघतोय सगळं.
हो, लहान मुलींचे पण आहेत का बघायला लागेल. हे जे जॅकेट काय आहे? नाही.
नाही गं, हे कुर्ते आहेत मुला जेंट्स लोकांचे.
कुर्ते आहेत. हे बघा, हे 2500चं आहे आणि हे 6500. तो बघा. आणि बस ये ह्या बा, हा मला आवडलेला, पण हा 6500 बोलतोय ना. हा वही 65 मतलब 6500 ना.
और ये व्हाइट वाला कितने का है?
65, 65.
ये भी 6500.
सगळं त्यांचा रेट 2500च्या वरतीच आहे. और वो सिंगल स्कर्ट?
ये
हाँ.
ये आएगा आपको 1000.
1000?
800, 800.
800, अच्छा. डिजाइन में चाहिए थोड़ा. पूरा प्लेन ब्लैक में ऐसा नहीं है क्या? सब ऐसा ही है पूरा वर्क वाला?
नहीं मैडम, इसमें डिजाइन नहीं मिलेगा.
ઓલો સ્કર્ટ હમણાં કાઢ્યો એમાં એક સાઈઝ મોટી આપને. એ ઓલો બતાવો હમણાં એમને કાઢ્યો તે.
चल मग बाहेर बघू दुसरे.
छान छान कलेक्शन आहे पण यांचं ना.
कलेक्शन मस्त आहे, पण आता हे आवडले, पण यांचा रेट जरा जास्तच ना. आपण कुठे घालणार ते सगळं?
साइज किसके लिए चाहिए?
मस्त दिसेल ना हे घातल्यावर?
हो, पण प्राइस फिक्स आहे ना तुमची?
प्राइस फिक्स आहे.
वही.
हा मला आवडला ऍक्च्युली, पण
हा बा, हा पण छान आहे. थोडा बघा कमी मध्ये होतोय का हा?
दिखाओ जरा, इसका ब्लाउज कैसा है दिखाओ.
बघ, लावून बघ असं.
इसमें कलर है?
मल्टी कलर चलेगा?
हाँ, चलेगा, दिखाओ.
क्या हुआ?
मल्टी कलर.
हा छान वाटतोय.
हे बघ, हा चांगला वाटतोय ना?
मग.
900.
मल्टी में
ये इसका है क्या दुपट्टा?
ऐसे 1500 तक वगैरे कौन से है? थोड़ा रिजनेबल,
मल्टी दे दे.
एक ही बार यूज होने वाला है.
मल्टी.
नाही का, त्याचा मस्त आहे ब्लाऊज, भारी आहे.
इधर ही है, ओके ओके.
इसका?
हे सगळे 2500 वगैरे आणि ते 1500च्या रेंजमध्ये आहेत.
ये 1500 पर्यंत. पण हे आपल्याकडे पण मिळतात पनवेलला.
हे असे कॉमन झाले, दरवर्षी असे येतात विकायला. हे जरा आता नवीन आलेली ट्रेंड आहे ही प्रिंट.
आप एक बार डालो ऊपर से.
चल बाहेर बघू.
अजरक.
भैया, इसमें बांधनी में है क्या?
चलो.
ठीक आहे, चल बाहेर बघू.
मल्टी में बांधनी.
आम्ही आता आलोय पांजरापोळ मार्केटमध्ये. साड्यांचं शॉप आहे हे. खूप सुंदर साड्या आहेत.
क्या बोला भाभी?
ॲप्लिक वर्क आहे. एक तास झालो फिरतोय, पण अजून काय आम्ही पसंत केलेलं नाही. जेवढे बघतोय तेवढी कन्फ्युजन.
अंधार होईपर्यंत आम्हाला काय पसंत येणार नाही.
स्कर्ट हजार हजारला आहे तिथे. चल आता काय पुढे बघूया ना मग.
चल बघूया. खूप महाग सांगतात किंमत.
मग सगळे म्हणजे 2500च्या वरच आहे सगळं. 2500, 2000.
आणि ते पण ओढणी नाहीये त्याच्यावर.
तेच.
फुल कन्फ्यूज झालोय आम्ही आता. चला तर फायनली मी आता इथे घेतलेला आहे घागरा ब्लॅक कलरचा आणि ही ओढणी घेतलेली आहे त्याच्यावर. मस्त आहे तिथे घागरे छान छान. सगळीकडे नवरात्री वाईब सुरू आहेत. फुल नवरात्रीची शॉपिंग जोरात सुरू आहे आणि मस्त कलरफुल एकदम घागरे, बघूनच मन प्रसन्न होतं एकदम.
જ્વેલરી કરતા અલગ જ છે ને, આ તો બધું
अर्धी शॉपिंग झाली आहे आणि आता आम्हाला जरा 6:30 वाजलेत आणि कॉफी प्यायची आहे म्हणून थोडंसं फ्रेश होण्यासाठी जरा आलोय. आता कॉफी चहा घेतोय आणि पुन्हा पुढची शॉपिंग करून मग घरचा प्रवास.
छान आहे हा, मस्त आहे.
मस्त आहे हा, वेगळं काहीतरी वाटतंय ना, छान आहे.
वेगळं काहीतरी आहे.
थोड़ा वो तो मिरर डैमेज लग रहा है, दूसरा बताइए.
भाई, इसमें दूसरा पीस है क्या? उधर देखो वो लाइन में.
भैया, ये कितने वाला है?
कौन सा खराब हुआ?
चला तर आता आमची शॉपिंग झालेली आहे आणि ऑलमोस्ट आता 8 वाजलेले आहेत. आम्ही स्टेशनला आलो आहे आणि कशी वाटली तुम्हाला आमची शॉपिंग ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला पण नवरात्रीची शॉपिंग करायची असेल तर नक्कीच इथे भेट द्या भुलेश्वर मार्केटला.
मस्त मस्त कलेक्शन आहे इथे सगळं.
हा, सगळं न्यू कलेक्शन आहे आणि ज्वेलरी पण खूप छान आहे. तर इथे मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.